तुम्हाला वाटतं देव कधीच मदत करत नाही, पण काही संकटं आपण स्वतःहून ओढवून घेतो. आंबेगाव तालुक्यातील वामनराव ठमके माऊलींचे निस्सीम भक्त, पण त्यांच्या पत्नी शांताबाई, घरात पाळणा हलत नव्हता. त्यामुळे रडणं, अपमान, वांझोटेपण. देव काही देत नाही हेच तिच्या मनात घर करून बसलं. मग तिने तो मार्ग धरला जिथे देव नसतो, अंधार असतो, मांत्रिक, कवटी आणि एक सौदा. मूल हवंय? देव सोडशील तर मिळेल. मग त्या रात्री काहीतरी घडलं आणि काही दिवसातच ती आई झाली. पण हा चमत्कार नव्हता, ती शापाची सुरुवात होती. घरातले देव काळ्या कपड्यात गुंडाळून जमिनीत गाडले. मग घरात फिरू लागल्या काळ्या सावल्या. रात्री कुणाची तरी हाक कानी येऊ लागली आणि बाळ जन्माला येताच ते परत आलं. त्या रात्री समोर उभं होतं ते झोटिंग, ज्याला पाहताच हृदयातून हाक आली, माऊली! पण पुढे काय झालं? देव आला की अंधार जिंकला? उत्तर पूर्ण व्हिडिओमध्ये आहे. मूल हवं होतं, पण किंमत भयानक होती. भक्ती की करणी? उद्या रात्री 9:30 वाजता फक्त भूतांच्या जगात. कारण इथे प्रत्येक अनुभव तुम्हाला गाढ झोप लागून देत नाही.